आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्य सरकारनं 70,000 जागांची भरती जाहीर केली होती, मात्र प्रत्यक्षात ती 1 लाखांच्या वर पोचली आहे. आता 150 दिवसांच्या कार्यक्रमात सर्व विभागांना आकृतीबंध सुधारून भरती सेवा नियम नव्यानं तयार करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहे. ते होताच मेगा भरती प्रक्रिया सुरू करण्यात येईल, अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत केली. या संदर्भातील लक्षवेधी सूचना भीमराव केराम यांनी उपस्थित केली होती. त्यावर नितीन राऊत यांनी उपप्रश्न विचारले. 150 दिवसांच्या कार्यक्रमात अनुकंपा तत्वावर प्रलंबित असलेली भरती पूर्ण केली जाणार आहे. सर्व जात वैधता तपासणी समित्या स्थापन करण्यात आल्या आहे. ही वैधता तपासणी करण्याची प्रक्रिया सुलभ करण्यासाठी एक समिती स्थापन करण्यात आली आहे. त्यामुळे ही कारवाई अधिक पारदर्शी आणि गतिमान होईल, असं मुख्यमंत्री म्हणाले. बिहारमध्ये मतदार याद्यांचं सखोल पुनरीक्षण करण्याच्या निवडणूक आयोगाच्या निर्णयाला आव्हान देणाऱ्या याचिकांवर सर्वोच्च न्यायालय सुनावणी करणार आहे. येत्या गुरुवारी ही सुनावणी होईल. निवडणुकांना सामोरं जात असलेल्या राज्यांमध्येच केवळ असं पुनरीक्षण केलं जात असल्याचा आरोप याचिकेत आहे. कारगिल युद्धाच्या वेळी अतुलनीय शौर्य दाखवत सर्वोच्च बलिदान देणारे कॅप्टन विक्रम बत्रा यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज देश त्यांना आदरांजली वाहत आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी कॅप्टन बत्रा यांना समाजमाध्यमावर आदरांजली वाहिली आहे. कारगिल युद्धादरम्यान कॅप्टन बत्रा यांनी दाखवलेलं शौर्य आणि बलिदान हे देशसेवेतलं एक गौरवशाली उदाहरण असल्याचं त्यांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. श्री अमरनाथ यात्रेसाठी जम्मूतील भगवतीनगर यात्री निवास बेस कॅम्प इथून आज सकाळी 8650 भाविकांची सहावी तुकडी रवाना झाली. यापैकी 3468 भाविक बालटाल मार्गानं आणि 5119 भाविक पहलगाम मार्गानं पवित्र गुहेत जातील. यंदा या यात्रेदरम्यान कडक सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आली आहे. ग्रामविकास विभागाच्या अधिसूचनेनुसार बुलढाणा जिल्ह्यात मेहकर तालुक्यातील एकूण 98 ग्रामपंचायतींसाठी सरपंचपदाच्या आरक्षण सोडतीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियमाच्या आणि मुंबई ग्रामपंचायत निवडणूक नियमामधील तरतुदींनुसार हा कार्यक्रम पार पडणार आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र रात्री 8:42 ऐकता येईल. नमस्कार.